ST कर्मचाऱ्यांना कायम करून मकर संक्रांतीची भेट द्या, SANGLI त एसटी कर्मचाऱ्यांकडून तिळगुळ वाटप करीत सरकारकडे मागणी. SANGLI तील एसटी कर्मचाऱ्यांनी संक्रांतीचं औचित्य साधत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी अनोखा तिळगुळ वाटप कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांनी प्रवाशांना तिळगुळ वाटप करत सरकारने एसटी कामगारांचा महत्त्वाचा विषय मार्गी लावून संक्रांतीचे भेट सर्व कर्मचाऱ्यांना द्यावी अशी मागणी या निमित्तानं केली. एसटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. सर्व कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत विद्यमान सरकार हे अनुकूल आहे, मात्र अद्याप याबाबतचा निर्णय झाला नसल्याने सरकारने संक्रांतीची भेट द्यावी, या कर्मचाऱ्यांना आणि सर्व एसटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा निर्णय घ्यावा असं आवाहन करत आज SANGLI त एसटी कर्मचाऱ्यांनी तिळगुळ वाटप केले.
मी मीना संतोष जाधव, महिला ST कर्मचारी वाहक आहे, SANGLI डेपोत काम करते. आज मकर संक्रांतीचा सर्वात मोठा सण आहे आपल्या मराठी ह्याच्यातला. मी एवढं सांगू इच्छिते की प्रवाशांना की तिळगुळ घ्या, गोड बोला आणि एसटीने प्रवास करा. एसटीचा प्रवास हा सुखाचा प्रवास आहे आणि आमचा तुम्हाला सदैव साथ राहील. तुम्ही पण आम्हाला भरभरून साथ द्या.
नमस्कार, मी संचालिका सौ वनिता रामकुमार माळी, ST cooperative Mumbai. आज मकर संक्रांतीचा गोड सण आहे. या दिवशी दरवर्षी आम्ही तिळगुळ वाटप करून प्रवाशांना तिळगुळ घ्या गोड बोला असा संदेश देतो आणि ST आता भरभराटीस आलेले आहेत. प्रवाशांनी STनेच प्रवास करावा, कारण सुखकर प्रवास होतो. मुख्यमंत्री eknathshinde, आदरणीय devendrafadnavis यांनी दोन महिला सन्मान योजना आणि अमृत ज्येष्ठ नागरिक या दोन स्कीम आणून ST पूर्णपणे फायद्यात आणलेलीच आहे. सरकार गोड आहे आणि ते राहीलच, परंतु आम्ही सदर दिवशी दरवर्षी हळदी कुंकवाचा सुद्धा समारंभ करतो महिला महिला. पण आता आज या गोड सणा दिवशी मी सरकारला एकच विनंती करीन तमाम महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांच्या वतीने की येणारी 2024ची मकर संक्रांत 7वा वेतन आयोग देऊन गोड करावी. तिळगुळ घ्या गोड बोला. Accurate.
Bureau report, SBN Marathi, Sangli.